नमस्कार. श्लोक सदुसष्टावा. इंद्रियाणां हि चरता यन्मनोनुविधीयते तदस्य हरति प्रज्ञां वायुर्नावविमांभसि. अर्थ, आपापल्या विषयामध्ये प्रवृत्त असलेल्या इंद्रियांच्या मागे जे मन जात असते ते पाण्यातील नावेला वाऱ्याने जसे भलतीकडे न्यावे त्याप्रमाणे या पुरुषाच्या बुद्धीला भलत्याच मार्गाने नेते. विवरण. या श्लोकात पाण्यातील, खरं तर समुद्रातील नावाड्याविरहित नावेची उपमा चंचल मनाच्या माणसाच्या बुद्धीला दिलेली आहे. पाण्यात नाव तरंगत असते आणि तिला ढकलण्याचे काम वारा करतो. म्हणजेच कोणत्या तरी दिशेने वारा वाहू लागतो आणि त्याच दिशेने नाव चालत राहते. हीच किंवा अशीच प्रक्रिया आपल्या देहात सुद्धा होत असते. आपण एखाद्याची बुद्धी फिरली असं म्हणतो. याचा अर्थ नेमका असा असतो की सामान्यपणे एखादा मनुष्य विशिष्ट प्रकारचे वर्तन करत असतो. जर एखाद्या निर्व्यसनी चांगल्या वागणूक असलेल्या माणसाने अचानक दारूसारख्या व्यसनात स्वतःला गुंतवून घेतले आणि तो नंतर कसाही वेडावाकडा वागू लागला तर आपल्याला खूप आश्चर्य वाटते, कारण तो असे वागणारा नसतो आणि आपण असे सर्व गृहीतच धरलेले असते. आणि अचानक तो व्यसनाधीन झालेला आपण पाहिला तर लगेच आपण म्हणतो, अरे हा असा नव्हता, हा कधीच असा वागत नव्हता, पण आता काय झालंय बघा, ह्याची तर अगदी बुद्धीच फिरली आहे असं वाटतं. मात्र अशी गोष्ट काहीतरी कारणानेच घडते. याचे कारण काय ते भगवंत या श्लोकात सांगत आहेत. ते म्हणतात की इंद्रिय ही मनाच्या माध्यमातून या सर्वश्रेष्ठ बुद्धीला अशी ओढत नेत असतात. खरे तर प्रत्येक इंद्रिय आपापल्या विषयात नेहमीच रत असते, ते उपभोग घेतच असते. इथे त्यांना चरण्याची उपमा दिली आहे. म्हणजे ज्याप्रमाणे जनावरं दिवसभर सतत काही ना काहीतरी चरत फिरत असतात, त्याचप्रमाणे ही इंद्रिये आपापल्या विषयांचा उपभोग सातत्याने घेतच असतात. इथे जनावराची उपमा दिली आहे कारण त्यांना चरताना विधिनिषेध नसतो, ते काहीही आणि केव्हाही खातच असतात. तसेच या इंद्रियांना विधिनिषेध उरत नाही.
एकावेळी पाचही ज्ञानेंद्रिये आपापल्या विषयात चरू शकतात, मात्र मन एकाच इंद्रियाचे बरोबर राहते व त्याचाच विचार करीत राहते. जसे आपण एखादा सिनेमा पाहत असतो किंवा चांगले पुस्तक वाचत असतो, त्यात अगदी रमून गेलेलो असतो आणि त्याचवेळी कोणी एखादा पदार्थ आपल्याला खायला दिला तर तो आपण खातो, पण सिनेमात किंवा वाचनात मन दंग असेल तर त्या पदार्थाच्या चवीकडे आपले विशेष लक्ष जात नाही. मन ज्या विषयाचा विचार करीत असतं त्या विषयाकडे बुद्धीला सुद्धा खेचत असतो, कारण मनाचा बुद्धीशी सततचा संपर्क असतो. मन विचार करणारे आहे तर बुद्धीजवळ ज्ञानाचा साठा आहे आणि विचार करताना ज्ञानाशी संपर्क आवश्यकच असतो, कारण त्याखेरीज माणूस विचार करू शकत नाही. विधीयते याचा अर्थ विशेषरित्या विचार करणे, कारण वरवर विचार करण्यासाठी बुद्धीचा किंवा ज्ञानाचा फारसा काही संबंध नसतो, पण विशेष काही विचार करायचा झाला तर मात्र बुद्धीचा म्हणजे ज्ञानाचा वापर करणे महत्त्वाचे असते. म्हणूनच मन जेव्हा विशेष विचार करते तेव्हा बुद्धी त्याकडे खेचली जाते. आता आपल्या मनात असा विचार येईल की इंद्रिये बुद्धीपेक्षा हलकी आहेत, मग ती बुद्धीला आपल्याकडे कशी खेचतात? तर ज्याप्रमाणे लाकडाची नाव वाऱ्यापेक्षा जड असते, पण हलका असलेला वायू त्या नावेला ढकलत नेत असतो आणि ही नाव जर नावाड्या व्यतिरिक्त समुद्रात घातली तर मात्र तिला केवळ वाऱ्याबरोबरच फरफटत जावे लागते. तसेच केवळ इंद्रियांचे ऐकणाऱ्या माणसाचे होते. विविध प्रकारच्या विषयभोगामुळे त्याचे शरीर जर्जर होते, त्याला कोणी वाली उरत नाही, कारण कामक्रोधादी विषय विकार आपला प्रभाव सतत दाखवतच असतात आणि त्याचमुळे निर्माण होणाऱ्या संकटांमुळे त्याला दुःखे भोगावी लागतात. ते शरीर विषयांचे अधीन झाल्याने त्याला परवशतेचे म्हणजेच पारतंत्र्याचे दुःख भोगावे लागते. त्याचं कारण असं आहे की तो विषय मिळाला नाही तर ती इंद्रिय, ते मन त्याच्यात अगदी अधीन झालेलं असल्यामुळे मग कोणतीही तडजोड करायला ते तयार होतात. आपण व्यसनाधीन लोकांचं बघितलेलं आहे, म्हणजे आता मला काही फारसं माहिती नाही, पण असं आपण ऐकतो तेव्हा लक्षात येतं की गांजा, अफू, चरस वगैरे अशा गोष्टींच्या अधीन झालेले लोक वाटेल ते कृत्य करायला तयार होतात आणि मग एखादा माणूस त्याला गुलामासारखं वागवायला सुरुवात करतो, पण त्यांचा काही तिथे पर्याय उरत नाही. असो, कामक्रोधादी षड्रिपूंच्या अधीन असलेला सुखाची आशा करूच शकत नाही. ज्ञानदेव सांगतात, अरे या इंद्रियांचे फार लाड करू नका, ती सतत वश असली पाहिजेत आणि तसे झाले नाही तर तपस्वी, योगी, अगदी सिद्ध पुरुषसुद्धा यांचे तावडीत सापडतो आणि दुःखाचा भागीदार होतो. माऊलींची ओवी पाहूया. तैसी प्राप्तेही पुरुषे इंद्रिये लाडिली जरी कौतुके तरी आक्रमिला जाण दुःखे संसारिये. प्राप्तेही पुरुषे म्हणजे वर सांगितल्याप्रमाणे सिद्ध योगी तपस्वी अशी माणसं, आणि त्यांनी चुकून सुद्धा म्हणजे आपलं सहज म्हणून सुद्धा या इंद्रियांचं कौतुक करू नये, कारण एकदा तुम्ही त्यांचं कौतुक केलं की मग ती चटावतात आणि मग वर सांगितल्याप्रमाणे दुःख भोगावे लागते. म्हणून मनाला विषयांचे अधीन करू नये. अर्जुनाचे मन चंचल होऊन तो भलताच विचार करू लागला होता आणि त्याची बुद्धी अस्थिर झाली होती. म्हणून बुद्धी स्थिर करण्यासाठी ममत्वाचे विचार दूर केले पाहिजेत असे भगवंत त्याला सांगत आहेत. इथे थांबूया. धन्यवाद.